तिथून पलीकडे.
अरे रे रे रे, इथे तर सगळं
ठीक आहे, इकडे जास्त आहे आणि त्यापेक्षा पलीकडे आहे ना ताई, सगळंच झोपलेलं आहे तिकडलं.
पलीकडे सगळं.
सत्तर टक्के.
ठीक आहे, इकडलं.
नाही नाही, हे सगळं शून्यातूनच ना आता.
हा.
आता पर्यटनच.
हम्म. नाही, मुळातूनच इथूनच म्हणजे उपसूनच पडलंय ते म्हणजे ना वाऱ्याने.
हा, पूर्ण उपसूनच पडलेलं आहे. हा. हम्म.
ते सगळं नुकसान झालं. ड्रीपचं चांगलं केलंय बघा ना.
हो.
सगळं ड्रिप केल्याशिवाय येतच नाही केळी.
ना ड्रीप किती म्हणजे चांगलं सिस्टमॅटिकली लावली होती जेव्हा केली होती तेव्हा,
येतच नाही ना. हा. दोन्ही बाजूला.
दोन्ही बाजूने. हा
चांगली सांभाळ, बुंदा चांगला आहे.
हो.
तीन एक
पंचनाम्याला कोणी आलं?
नाही आलं.
पंचनामा तुमचे नाही आलं कोणी?
नाही अजून.
खाली सगळे खाली तहसीलदारी खालीच गुंतले.
हा चला. हम्म.
आज विजिट झाली तुमची, का कशा पद्धतीने तुम्ही पाहणी केली, काय काय पाहणी?
केळीचं प्रचंड नुकसान इथे झालेलं आहे आणि आम्ही सरकारकडे मागणी केली आहे की तातडीने पंचनामे या संपूर्ण भागातले झाले पाहिजेत. विजेचे पोल्स अनेक ठिकाणी पडलेले आहेत. शेतीचं तुम्ही बघताय काय भयानक परिस्थिती झाली आहे. यांची सगळ्यांची सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. बॅ सरकारने बँकेशी बोलून ह्या सगळ्यांना तातडीने मदत केली पाहिजे. आणि त्याचबरोबर तीन गोष्टी घटना झालेल्या आहेत. एक तर जे जे लोक आज बोटी ज्या ज्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा शोध आपण करतोय त्या कुटुंबांना मदत, त्यानंतर शेतकऱ्यांना इथे तातडीने मदत, पंचनाम्याची तातडीने आजच्या आजच सुरुवात, आणि पोल्स जे पडलेले आहेत अनेक ठिकाणी, विजेचं प्रचंड तुटवता ह्या संपूर्ण भागात दिसतोय, तिथेही तातडीने मदत. म्हणजे सगळ्या प्रशासनाने तातडीने या संपूर्ण भागातल्या शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करणं गरजेचं आहे.
ताई, आता आपण बघतोय की अनेक पीक विमे आहेत, उदाहरणार्थ कांदा. तालुक्यात अनेक कांदाचे पीक विमे जे लोकांनी काढलेले होते, पण अद्याप वर्ष झालं तरी त्यांना काही पदरात पडलेलं नाही. असे अनेक शेतकरी आहेत.
अरे अरे कांद्याचा प्रश्न आहे, आता केळीचा प्रश्न आहे, कांद्याचा हमीभावाचा प्रश्न आहे, त्यानंतर दुधाला भाव नाही आहे. त्यामुळे ना दुधाला भाव आहे ना कांद्याला भाव आहे. आता केळीला दोन पैसे हाताला लागणार होते, त्याचं एवढं मोठं नुकसान झालं आहे. आणि हे शेतकरी विरोधी सरकार आहे, केंद्रातलं असू दे किंवा राज्यातलं असू दे, कधीही जेव्हा शेतकरीत अडचण अस असतो कधीही ते धावून येत नाहीत. कांद्याची पॉलिसी तुम्ही पाहिली, इथेनॉलची तुम्ही पाहिली, कांद्याला आम्ही किती वेळा म्हणजे मी आठ महिने कांद्यासाठी भांडत आले. आम माझं आणि अमोलदादांचं निलंबन पण संसदेतून कांद्याच्यासाठीच भाव मागितला म्हणून झालं. दुधाची तीच परिस्थिती आहे. कुठेही मी गेले तरी पहिलं सांगतात, ताई आमच्या दुधाला भाव द्या. शहरामध्ये दूध पंच्याहत्तर रुपये आणि गावामध्ये ह्यांना पंचवीस रुपयाला लिटर पण मिळत नाही. मग मधले पन्नास रुपये जात आहेत कुठे? त्याच्यामुळे अचंड प्रचंड प्रचंड अडचणीत आज शेतकरी या देशातला, राज्यातला आणि ह्या भागातला तर आलेलाच आहे.